भैरवी ती अतिशय तीव्र आहे. ती तुमच्याकडं तीव्रतेच्या लाटांद्वारे येईल. जर तुम्ही प्रश्न न विचारता, कोणतेही निष्कर्ष न काढता सहजपणे राहू शकलात, अरे ती माझ्यासोबत आहे, अरे हे होणार बरं का, देवी माझ्यासाठी हे कर, ते कर, काहीच नाही, फक्त असंच. जर तुम्ही तिथं असू शकला तर पाहाल की ती तीव्रतेच्या एकामागून एक येणाऱ्या लाटांमधून येत आहे. जर तुम्हाला जीवनाचा अनुभव समृद्ध करायचा आहे तर एखाद्या गोष्टीला तुम्हाला अशा प्रकारे भारावून टाकू द्या की तुमचं अस्तित्वच उरणार नाही. आपल्यापेक्षा खूप मोठं असलेल्या गोष्टीनं भारावून गेल्यानंतरच, फक्त तेव्हाच प्रत्येक श्वास, प्रत्येक पाऊल अर्थपूर्ण बनतं. तर फक्त तिथं जाऊन बसा, तिला तुम्हाला नष्ट करू द्या.